नमस्कार. नवरात्र उत्सव बावीस सप्टेंबरपासून सुरू होत आहे आणि नवरात्रीत नऊ दिवस देवीच्या नऊ रूपांची पूजा केली जाते आणि हा उत्सव अधिशक्ती नवदुर्गाला समर्पित असतो. तर नवरात्रीचे व्रत आणि पूजा करून देवीची नवरात्र साजरी केली जाते आणि नवरात्रीत आपल्याकडे घटस्थापना ही पहिल्या दिवशी केली जाते आणि थोडाफार फरकानं सगळीकडे अशा पद्धतीनेच घटस्थापना केली जातं. आता प्रत्येक भागानुसार यामध्ये थोडाफार बदल असतो, पण शक्यतो याच पद्धतीने घटस्थापना केली जाते. साहित्यसुद्धा यामध्ये जास्त काही लागत नाही. अशी नवरात्रीची जी पूजा असते त्याला जास्त साहित्य गोळा करण्याची गरज पडत नाही. तर घटस्थापनेचा जो शुभ मुहूर्त आहे बघा, सोमवारी बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी सहा वाजून नऊ मिनिटापासून ते सकाळी आठ वाजून सहा मिनिटापर्यंत तुम्ही घटस्थापना करू शकता. आणि अभिजित मुहूर्त आहे, जर तुम्हाला अभिजित मुहूर्तावरती घटस्थापना करायची असेल तर सकाळी अकरा एकोणपन्नास ते दुपारी बारा अडतीसपर्यंत, म्हणजेच पा बारा चाळीस धरलं तरी चालतं. तर इथपर्यंत तुम्ही जो शुभ अभिजित मुहूर्त आहे त्या वेळात करू शकता. आणि बरेच जण असं सांगतात की म्हणजे तुम्ही बाराच्या आत सकाळी घटस्थापना करून घ्यावी, हा शुभ मुहूर्त मानला जातो. आता पण बऱ्याच भागात कसं होतं तर आमच्या इकडे ना देवीचे घट ज्यावेळी मंदिरात बसवले जातात, ज्योत आणायला तुळजापूरला लोकं जातात आणि ती ज्योत आल्यानंतर अगोदर देवीचे घट बसवतात आणि मग आपल्या घरातले घट बसवले जातात. तर त्यानुसार प्रत्येक भागानुसार यामध्ये तुम्ही मुहूर्तावर बसवायचं झालं तर सकाळी बारापर्यंत बसवा. आणि तुमच्याकडे कशी पद्धत आहे आता बघा, आपण बाकीच्या कितीही पद्धती असल्या तर आपल्या परंपरेनुसार किंवा आपल्या घराण्याची जशी पद्धत आहे किंवा आपल्या भागात आपल्या गावात जसं घट बसवले जातात त्याच पद्धतीने आपण घटस्थापना करू शकतो. त्यामुळे टायमिंग तुमच्या ह्यानं तुम्ही कोणतं घ्यायचं आहे ते ठरवू शकता. आता आपण साफसफाई घराची तर केलेलीच असते, तरीसुद्धा सकाळी आपल्याला लवकर उठून रोजची देवपूजा असते ती करून घ्यायची आहे. आणि घरात दारात रांगोळी, घराच्या दरवाजाला सुद्धा आंब्याच्या पानाचं तोरण लावायचं आहे, हळदीचं लेपन करायचं आहे आपल्याला उंबऱ्याला आणि घरात सुद्धा अगदी सगळीकडे गोमूत्र शिंपडायचं आहे. फरशी परत सुद्धा आपल्याला स्वच्छ पुसून घ्यायची आहे. आणि या दिवशी जी देवपूजा असते ती विशेष असते, कारण सगळे देव आपण विड्याच्या पानावरती मांडत असतो, मात्र शिवलिंग आहे ते आपल्याला बेलपत्रावरती मांडायचं आहे. ते आपण शिवलिंग विड्याच्या पानावरती ठेवायचं नसतं, बाकीचे इतर देव आपण विड्याच्या पानावरती पूजा करत असतो. तर ही पूजा असते ती फक्त नवरात्रीच्या दिवशी आपण घट बसवताना देव घटी बसवलं म्हणतात आणि पानांवरती आपण देवपूजा करत असतो. तर नऊ दिवस फक्त फूल ब फुलं बदलायची, त्यांना देवांना नैवेद्य वगैरे दाखवायचा, धूप दीप आरती वगैरे लावायची असते, पण देव देवांना आंघोळ घातली जात नाही. तर बऱ्याच ठिकाणी असं केलं जातं. आता काही ठिकाणी आंघोळ घालतात, फक्त देवीला हलवत नाहीत. आता तुमच्याकडे कशी पद्धत आहे त्यानुसार करू शकता. आणि तुम्हाला अष्टदल कमळ काढायचं आहे. पा पाटाखाली थोडीशी रांगोळ काढायची, त्यावरती नवीन वस्त्राचं टाकायचं आणि अष्टदल कमळ तांदळाचं काढून घ्यायचं, त्यावरती हळदी कुंकू टाकायचं आणि अखंड दिवा लावायचं आहे. तर जो मोठा दिवा असेल तुमच्या घरामध्ये तो घ्यायचा आहे, शक्यतो झाकण असलेला घ्यावा आणि तुमच्याकडे जसा असेल तसा घ्या. आणि सव्वा हात एवढी वात घ्यायची आणि हा दिवा आपल्याला लावून घ्यायचा, दिव्याची पूजा करून घ्यायची. आता बाप्पांचं प्रतीक म्हणून इथं सुपारी घेतलेले, अभिषेक घालून घ्यायचे आणि सुपारी मूर्ती असेल तर तुम्ही मूर्तीसुद्धा घेऊ शकता किंवा आपल्या कुळस्वामीचे जे टाक असतात ना ते सुद्धा इथं पूजले जातात देवासमोर. किंवा आता आपण मंदिरातच घट बसवला तर मग सगळे देव तर जवळच असतात, तुम्हाला मग इतर सगळे देव इकडे तिकडे हलवायची पण गरज नाही. आणि पाटावरती घेतले तर मात्र मग बाप्पांचं प्रतीक म्हणून सुपारी किंवा बाप्पांची मूर्ती घ्या आणि कुलस्वामीची एक मूर्ती घेतली तरी चालू शकते. आता काही जण पत्रावळीत घट बसवतात तर काही ठिकाणी केळीच्या पानावरती बसवतात. तुमच्याकडे कशी पद्धत आहे त्यानुसार तुम्ही घेऊ शकता. काही जण टोपलीतसुद्धा घट बसवला जातो. आता घट ताटामध्ये केळीचं पान ठेवलेलं आहे, त्याखाली थोडंसं तांदूळ ठेवायचे, हळदी कुंकू टाकायचं आणि घट मस बसवताना आता हे जी माती घेतो ना तर ह्याला आपण ह्या दिवसात एरवी एरवी आपण ह्या मातीला मातीच म्हणतो, पण या दिवशी काही ठिकाणी वावरी म्हणतात तर काही ठिकाणी कस्तुरीसुद्धा म्हटलं जातं. तुमच्याकडे जशी पद्धत आहे तसं तुम्ही म्हणू शकता. तर ती घ्यायची आहे आणि ती चाळून घ्यायची नाही आहे, त्या रूपात घ्यायची, म्हणजे घट आपला व्यवस्थित उगवतो. चाळून घेतली तर काय होतं, आपण पाणी टाकलं ना खाली दबली जाते. आणि तुम्ही जर पत्रावळी घेतली ना, पत्रावळीला जो कागद येतो बघा प्लास्टिकचा, तो काढून टाकायचा आणि त्यावरती वा ही वावरी आहे ती आपल्याला टाकायची आणि मातीचा घट घ्यायचा, त्याला धागा बांधायचा लाल पिवळा असलेला, त्यामध्ये हळदी कुंकू अक्षता फूल नाणं सुपारी टाकून घ्यायची, विड्याची पानं ठेवायची आहेत पाच आणि त्यावरती हा आपल्याला कलश ठेवायचा आहे, म्हणजेच नारळ ठेवायचा आहे आणि नारळाला हळदी कुंकू लावून घ्यायचं. आता इथं ना मी सप्तधान्य घेतलेलं आहे, गहू तान गहू बाजरी, ज्वारी, मका, जवस आहेत, मूग आहेत, हरभरा, असे जे आता तुमच्याकडे जसं घरामध्ये धान्य आहे ते घ्या. फक्त धान्य निवडून घ्यावं, किडकं वगैरे नसावं, म्हणजे ते व्यवस्थित उगवतं. आणि सगळं मिक्स करून घ्यायचं आणि भरपूर असं सगळीकडे हे धान्य आपल्याला टाकायचं आहे पसरून. आणि धान्य थोडंसं जास्त टाकलं तर मग आपला ढ घट कसं एखादं नाही उगवलं तर दुसरं तरी उगवतं आणि देवीच्या कृपेने आपला घट चांगला उगवावा यासाठी आपल्याला धान्यसुद्धा व्यवस्थित असं स्वच्छ निवडून टपोरं घ्यायचं आहे आणि असं पसरवून सगळीकडे टाकायचं. आणि वरून जी आपण वावरी टाकतोय ती अगदी थोडी थोडी अशी टाकायची, जास्त टाकायची नाही. म्हणजे काय होतं, तुम्ही वावरी जर जास्त टाकली तर मग घट उगवायला वेळ लागतो आणि मग घट पिवळा पडतो किंवा बुरशी येते, चांगला उगवत नाही. त्यामुळे थोडीशीच वावरी टाकायची.
आणि आता नंतर आपल्याला इथं हळदी कुंकू अक्षता फुल वाहून नमस्कार करायचा आहे. तर अशा पद्धतीने घटस्थापनाची पूजा काय एवढी जास्त काय अवघड नसते. आता तुम्ही देवीची ओटी पहिल्या दिवशी भरू शकता, दुसऱ्या दिवशी किंवा नऊ दिवसात केव्हाही तुम्ही ओटी भरली तरी चालू शकतं. आणि हे पाणी मात्र ना असं अगदी थोडं थोडंसंच यावरती सुरुवातीला आपल्याला ओलं करून घ्यायचं आहे. जी वावरी आहे ती हलकी ओली होईल एवढंच पाणी टाकायचं. जास्त पाणी झाल्यावर सुद्धा आपला घट व्यवस्थित उगवत नाही, तो कुजतो, पिवळा पडतो, बुरशी येते. त्यामुळं पाणी शीत घालताना मात्र थोडं थोडंसंच घालायचं. आणि रोज फक्त आपण आता पहिल्या दिवशी विड्याच्या पानाची माळ घातली जाते, दुसऱ्या दिवशीपासून मग तरवड्याच्या फुलाची, नंतर तुळशीच्या मन पानांची घातली जाते, नंतर झेंडूच्या फुलाची घातली जाते. नऊ दिवस नऊ माळा घातल्या जातात. तुमच्याकडे जशी पद्धत आहे त्यानुसार तुम्ही घालू शकता. नंतर आपल्याला बाप्पांची आरती करायची आहे, देवीची आरती करायची आहे. तर अशा पद्धतीने ज्या कोणत्या आरती अजून तुम्हाला करायच्या आहेत त्या इथं करू शकता. नैवेद्यामध्ये तुम्ही खडी दूध साखरेचा नैवेद्य, खडी साखरेचा नैवेद्य किंवा फळं असतील, ड्रायफ्रूट असतील जे तुमच्याकडे आहे त्याचा नैवेद्य दाखवू शकता. अशी साधी सोपी घटस्थापनेची पूजा असते, जास्त अवघड नसते. आणि अशा पद्धतीने घट बसवून बघा व्यवस्थित उगवतो. धान्य थोडंसं वरती दिसावं अशी थोडं थोडी वावरी टाकायची, म्हणजे घट लवकर उगवतो. आणि रोज ना हलकं शिताळ घालायचं आहे, जास्त पाणी आपल्याला यावरती टाकायचं नाही. आणि घरातील एका व्यक्तीनेच आपल्याला इथं पाणी घालायचं आहे. सगळ्यांनी जर पाणी घालत बसलं ना हा घट जास्त ओला होतो, मग त्यामुळेच तो कुजतो, बुरशी येते. ह्या पद्धतीने बसवून बघा नक्कीच छान उगवतो. आणि वावरी आता ह्या तुम्ही पाच टिप मी तुम्हाला सांगते घट चांगला उगवण्यासाठी. पहिली म्हणजे तुम्ही पत्रावळी घेतली तर त्याचा कागद काढून घ्यायचा आणि शक्यतो केळीचं पान असेल तर मग कागद म्हणजे घट व्यवस्थित उगवतो. नंतर जी वावरी घेतात ती आपल्याला न चाळता जशी आहे तशीच घ्यायची, त्यामुळं घट आपला व्यवस्थित उगवतो, खाली दबून वगैरे बसत नाही पाणी तरी पाणी जरी आपण टाकलं तरी. आणि धान्य पेरताना भरपूर सगळं धान्य यावरती पेरायचं आणि ते टपोरी व्यवस्थित स्वच्छ निवडून घ्यायचं आहे. काही ठिकाणी हे धान्य आदल्या दिवशी पाण्यात भिजत टाकतात, तुमच्याकडे तशी पद्धत असेल तर तुम्ही तसं करू शकता, म्हणजे लवकर घट आपला उगवून येण्यासाठी. पण ह्या पद्धतीने भिज बसवला तरीसुद्धा व्यवस्थित येतोच. आणि आणि जो आपण घट किंवा कलश बसवलेला आहे बघा, तो मातीचंच भांडं आपल्याला इथं घ्यायचं आहे. जो मातीचा घट असतो तोच घेतला जातो, त्यामुळं ना पाणी पाजरत राहतं थोडं थोडं आणि आपला घट उगवायला मदत होते. आणि त्या कलशामध्ये तुम्ही रोज थोडंसं पाणी टाकलं तरी चालतं, ते थोडं हळूहळू पाजरत सगळीकडे सगळ्या ह्यातला धान्याला मिळून जातं. तर असं थोडंसं लक्ष देऊन घट तुम्ही बसवला तर नेहमीच तुमचा घट छान उगवेल आणि देवीच्या कृपेने हा घट छान उगवू देत असे आपल्याला प्रार्थना करायची आहे. आता आपण अखंड दिवा लावतो तर त्यावेळीसुद्धा आपल्याला इथं दिव्या दिव्या दीपत्कार कानी कुंडल मोती हार दिव्याला पाहून नमस्कार, तर दिव्याचे जे मंत्र आहे तो सुद्धा म्हणायचा आहे. आता कोणतीही आपण पूजा अर्चा करतो तर संकल्प व्रत वैकल्य करतो तर एखादा संकल्प करूनच करतो, तर अशी कोणती तुमची इच्छा असेल तर तो संकल्प तुम्हाला इथं बोलायचा आहे. आणि हे आपलं व्रत संपेपर्यंत तो संकल्प पूर्ण व्हावा अशी सुद्धा आपल्याला देवी आईला प्रार्थना करायची आहे. तर ह्या नवरात्रीच्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा आणि देवी आई तुमच्या मनातील सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करू देत अशी प्रार्थना. तर परत एकदा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.